त्यांनी मग हे म्हटलं की मैं सुधीर मुनगंटीवार का भाई है, भतीजा है, भांजा हूँ. त्यावरून तो वाद वाढला आणि मग त्यांनी <coughs> वाद वाढल्याबरोबर मग त्यांना खाली बोलवलं, जिथे कॅफे आहे, कॅफेमध्ये काही लोकांना बोलवून घेतलं. ते BJPचे सर्व कार्यकर्ता तिथे आले आणि त्यांनीसुद्धा मग यांना मारामारी केली. यांना, यांच्या हजबंडला, आईला, वडिलाला भरपूर मारण्यात आलं आणि 100-200 कार्य BJPचे कार्य, काही नगरसेवक यांनी ज्याप्रमाणे मला सांगितलं की राहुल पावडेसुद्धा त्याच्यामध्ये होता. राहुल पावडेने सुद्धा याच्यावर हात उचलला आणि अजून बाकीचे कोण होते ते मला माहीत नाही, तुम्हाला CC फुटेजवरून दिसेल. माझं एवढंच म्हणणं आहे की ज्याप्रमाणे काल माझ्या जावयावर आणि माझ्या मुलीवर, माझ्या भावावर जो गुन्हा दाखल केला अननेसेसरीली, म्हणजे 394 हा चोरीचा गुन्हा होतो आणि 354, 324, 323, 506 आणि 427 असे 6 कलमा लावण्यात आलेले आहे, जेणेकरून की हा गुन्हा जो नॉन कॉग्निजेबलमध्ये येतो, आपसच्या संबंधितदारीमध्ये हा गुन्हा मोडला असता. परंतु त्यांनी तसं न करता पॉलिटिकल प्रेशरमध्ये हा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी मग प्रेशर आणला आणि रात्री गुन्हा दाखल केला आणि त्यांना दोघांना आतमध्ये टाकलं. बोनगीरवारला त्यांनी सरळ सरळ त्यांनी आपल्या ICUमध्ये ॲडमिट केलं, जेव्हा त्याला काहीच लागलं नाही, याच्यासाठी की बा याला लागलेलं आहे आणि आमच्या लोकांना त्यांनी आतमध्ये टाकलं. आमची हेच डिमांड आहे की ज्याप्रमाणे माझ्या जावयाला आणि माझ्या चुलत भावाला याने केसेस लावल्या, तेवढ्याच केसेस यांच्यावर लावण्यात याव्या.